नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना आरोही शिलाई वर्ल्डमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग पाहणार आहे. तर मापे मी स्क्रीनवरती दिलेली आहेत. तर पुढे पहा आपण कशामध्ये ॲड करणार आहे. तर आपण उंचीमध्ये 1 इंच अधिक करणार आहे, म्हणजे जास्त घेणार आहे. छातीचा चौथा भाग घेणार आहे, म्हणजे 36 छाती आहे तर त्याचा चौथा भाग 9 इंच, त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन करणार आहे. तर पुढचा गळा आहे 6 इंच, तर त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे आणि मागच्या गळ्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन. तर चला आपण डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती कटिंग करणार आहे. तर हे घेतले आहे आपण अस्तर. तर अस्तरची जी बंद बाजू आहे ती आपल्याकडे ठेवून घेतली आहे. तर खालच्या साईडला पहा एकसारखं यावं म्हणून मी आधी एक रेष मारून घेतली पट्टीच्या साहाय्याने. तर पहा आता आपण उंची घेणार आहे. तर उंची आहे 12.5, त्याच्यामध्ये अर्धा 1 इंच प्लस केलेला आहे, एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे 13.5वरती मार्किंग करून घ्यायची पूर्ण वरच्या साईडला पण, आणि कमी जास्त होऊ नये म्हणून पाहून घ्यायचं. आता आपण शोल्डरची मार्किंग करून घेणार आहे. शोल्डर घेतला आहे 5.5, त्यावरती एक रेष मारून घेऊया. तिथून आपल्याला खाली घ्यायचा आहे मुंडा. तर 36 छातीसाठी मुंडा आहे 6 इंच. तर पहा दोन्ही साईडला पण चेक करायचं, 5.5 5.5 आणि 6 इंचावरती आपली रेष मारून घ्यायची, जेणेकरून कमी जास्त व्हायला नको. त्या मुंड्यावरूनच आपण आता छातीचं माप टाकणार आहे. छाती आहे 36, तर 36चा चौथा भाग 9 इंच आणि प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन, असं करून हा आपण रेष मारून घेतलेली आहे. आणि खालच्या साईडला आता आपल्याला टाकायचं आहे कमरेचं माप. कमरेचं माप घेताना छातीचं माप जे घेतलं आपण छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच, त्याच्या अर्धा इंच कमी करायचं आणि कमरेचं माप टाकायचं. तर आता पहा मुंड्याचं माप टाकलेलं आहे. मुंड्यावरनं 1.5 इंचावरती मार्किंग करून घेतली, मार्क करून घेतले. त्या मुंड्याच्या रेषेचा निम्मा करायचा आणि काटकोनातनं टेप तिरका धरून आपण 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. हाताच्या साहाय्याने किंवा या फ्रेंच कर्वच्या साहाय्याने आपण असा आकार देऊन घ्यायचा. मार्किंग करून घेतलं आणि पाठीमागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. शोल्डरची पट्टी आहे पहा 2.5 इंच आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा 3 इंचाची शोल्डरची पट्टी घेतली. राहिलेला जो आहे ती आपली आहे गळा रुंदी. अर्धा इंच खाली घेऊन शोल्डर उतार देऊन घ्यायचा. तर आपण कटिंग करून घेऊया पाठीमागचा भाग. अशा प्रकारे आपला पाठीमागचा भाग कटिंग झालेला आहे. तर आता आपल्याला टाकायचा आहे पुढचा भाग. तर त्यासाठी आता आपण ही ओपन बाजू होती ती आपल्या साईडला करून घेतली आहे. आणि पहा आधी आपण एक रेष मारून घेणार आहे सरळ, जेणेकरून कापड खालचं आणि वरचं कमी जास्त असायला नको, त्यामुळे एकसारखे यावं म्हणून पट्टीच्या साहाय्याने रेष मारून घेतली आहे. त्यावरती आपण हा पाठीमागचा भाग ठेवून घेणार आहे, जसा आहे तसा ठेवून घ्यायचा आणि मार्क करून घ्यायचा.
अशा प्रकारे पूर्ण पाठीमागचा भाग आखून घेतलेला आहे. ज्या लाईन फेंट होत्या त्या आपण डार्क करून घेतल्यात. आता इथे आपण मुंड्याचं माप टाकून घेऊया 6 इंचावरती आणि इकडून 5.5 इंचावरती बरोबर मार्क करून माप टाकायचं आहे मुंड्याचं. आकार देण्यासाठी आपण असा काटकोन तयार करून घेतलेला आहे. तर आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर त्यासाठी आपण जो मुंड्याचा भाग घेतला आहे त्याचं निम्म करून 1 इंचावरती तिरका टेप देऊन 1 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. हे पहा, अशा प्रकारे मी पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. तर आता आपल्याला टाकायचा आहे गळा रुंदी. जी आपण शोल्डरची पट्टी टाकली 3 इंचाची, तिथून पुढे राहिलेली आपली जी गळा रुंदी 2.5 इंचाची. तर पुढचा गळा टाकून घेतलेला आहे. पुढचा गळा आहे 6 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, असं करून 6.5 इंचावरती मार्क करून असा गोलाकार गळा काढून घेतलेला आहे. तर पहा, खालच्या साईडला आपण अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा वाढून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे खालच्या साईडला एक अर्धा इंचावरती टीप देऊन घ्यायची, हे रेष मारून घ्यायची. नंतर आपल्याला टक्स पॉईंट टाकायचा आहे 10 इंचावरती आणि आडवा टक्स छातीचा 10वा भाग टाकायचा आहे. तर मी 3.5 इंचावरती मार्क करून घेतलं आणि ती सरळ रेष आपली खाली जोडून घेतलेली आहे. तर आपल्याला प्रिन्सेसचा आकार द्यायचा आहे, त्याच्यासाठी 2 इंचावरती मार्किंग करून घेतलं पहा आणि तिथून वरती आकार देण्यासाठी 1.5 इंच मार्क केलं आणि अशा प्रकारे यस आकारागत आपला असा अर्धा राऊंड करून घेतलेला आहे. आता आपल्याला कमरेच्या साईडला पहा, आपण हा टक्स कट करणार आहे. प्रिन्सेसचा जो भाग आहे तो कट करणार आहे. तर आपल्याला 2 इंच कमी पडेल म्हणून आपण कमरेच्या साईडला 2 इंच वाढवून घेतलेला आहे आणि छातीच्या साईडला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आणि 2 सरळ रेषेमध्ये जोडून घ्यायचं. जी रेष आपण पॉईंट दिलेले आहेत ते जोडून घ्यायचे. आणि आपण प्रिन्सेसचा आकार दिलता तेथून जे अर्धा इंच जी आपली मेन लाईन होती उंचीची त्याला ते जोडून घ्यायची. नंतर हे पहा, जे आकार दिला होता तिथपर्यंत आपली कमरेच्या साईडची तिरकी लाईन जोडून घ्यायची. तर आता आपण पुढचा गळा कट करून घेणार आहे. जो एक्स्ट्राचा भाग होता तो कट केला सरळ आणि पुढचा गळा त्यानंतर कट करून घेणार आहे. आणि आता पहा, खालचा भाग कट करून घ्यायचा जी तिरकी लाईन, त्यानंतर प्रिन्सेसचा जो आकार होता तो कट करायचा, मुंडा पण कट करून घ्यायचा. आता पहा, ही लाईन तिरकी लाईन देण्याची चुकली आहे, तर आता पहा व्यवस्थित तिरकी लाईन दिली आहे.
ही अशी तिरकी लाईन देऊन घ्यायची आणि हा भाग प्रिन्सेसचा कट करून घ्यायचा आणि हा आपला मुंड्याचा आकार कट करायचा राहिला होता तो कट करून घ्यायचा. अशा प्रकारे आपला प्रिन्सेसचं कटिंग झालेलं आहे. तर आता आपल्याला करायचं आहे बाहीचं कटिंग. तर पहा, असा कापड फोल्ड करून घेतलेलं आहे आणि 4 इंचाची बाही होती तर आपण 4.5 इंच घेतलं आहे, का आता अस्तरचा ब्लाऊज आहे म्हणून. दंडघेर आहे 6 प्लस 1.5 इंच केलेला आहे. तर पहा, 36 छातीचा आहे त्याच्यामुळं मी हा 9 इंचाचा बॉक्स असा तयार करून घेतला. त्याच्यानंतर 2 इंचावरती कॅप हाईट दिली. अशा प्रकारे ही आपली कॅप हाईट देऊन घ्यायची. ती सरळ लाईन जोडून घ्यायची कॅप हाईटची. नंतर त्या लाईनचा जो मध्य आहे तो काढून घ्यायचा, त्याच्यावरती ती लाईन सरळ जोडून घ्यायची आणि त्याच्यावरती आपल्याला मुंड्याचे आकार द्यायचे. आता हे पहा, ही मुंड्याचे आकार देताना लाईन छोटी आहे त्याच्यामुळं अर्धा अर्धा इंचावरतीच मार्क करून आकार देऊन घ्यायचे. एक पुढच्या मुंड्याचा आणि एक पाठीमागच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. नंतर जे आपलं दंडघेराचं माप आहे, दंडघेराच्या निम्मे अधिक 1.5 इंच ते देऊन त्याच्यावरती तिरकी रेष जोडून घ्यायची आणि नंतर कटिंग करून घ्यायची. सेंटर पॉईंटला नॉच देऊन घ्यायचा आणि पुढचा भाग बाही ओपन करायची आणि पुढचा भाग कटिंग करून घ्यायचा. अशा प्रकारे प्रिन्सेस ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.